आज जर बघितलं तर जालना शहरात जे गुटखा माफिया आहे, जे गो तस्करी करतात ते लोक, हे सर्व लोक पोलिसांसोबत साटालोटा केलेला आहे आणि त्यांच्यासोबत उठतात बसतात. गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक उठतात बसतात. न्यायालयीन वॉरंट समन्स तामील होत नाही. आज जर बघितलं तर न्यायालयात चेक बाउन्सचे केसेस अनेक प्रकरण प्रलंबित आहे. त्यामध्ये वॉरंट निघूनही गुन्हेगार सापडत नाही आणि तो गुन्हेगार पोलिसांसोबत असतो, असं चित्र दिसून येत आहे. नुकतेच अलाहाबाद हायकोर्टाने एका प्रकरणात जमील मौलाना वर्सेस उत्तर प्रदेश सरकार या प्रकरणात उत्तर प्रदेश पोलिसांवर ताशेरे ओढले की तुम्ही NPW वॉरंटमध्ये माणसाला का शोधून पकडून आणत नाही? जर NPW warrant निघाला तर एक तर तो मयत झालेला असेल किंवा तो भारत सोडून गेलेला असेल, त्या दोनच कंडिशनमध्ये वॉरंट तामील होत नाही. नसता पोलिसांकडे इतकी यंत्रणा आहे की ते कुणालाही धरून आणू शकतात. मग हे गुंड प्रवृत्तीचे लोक का पळून जातात? या अलाहाबाद हायकोर्टाच्या निर्णयानुसार महाराष्ट्र पोलीस, विशेष करून जालना पोलीस यांनी धडा घ्यायला हवं आणि सर्व जे काही आरोपी आहेत त्यांना त्वरित पकडून न्यायालयासमोर हजर करावा. कारण आज अशी परिस्थिती झाली आहे की लोक न्यायालयात न येता गुंड प्रवृत्तीच्या लोकांकडे येत आहे, पैसे वसुलीसाठी असो किंवा अवैध धंदे करण्यासाठी. हा निकाल सर्वांसाठी एक मार्गदर्शक आहे आणि चांगला निकाल आलेला आहे. मी तर सांगेल की हे गुंड लोक पोलीस स्टेशन कसे बसतात, त्यांची हिस्ट्री काय आहे, हे पोलीस स्टेशनमध्ये ठेवावी आणि सतत पोलीस स्टेशनमध्ये बसणाऱ्या लोकांची एक यादी तयार करावी आणि ते लोक कसे आहे, काय आहे याबद्दल पोलिसांनी अहवाल करावा आणि त्यांना त्वरित अटक करावा. त्यांच्यावर जर गुन्हा असेल तर त्यांना अटक करून त्वरित आत टाकावं. ते पोलीस स्टेशनमध्ये येऊन बसत असतात याची चौकशी होणे गरजेचं आहे. ॲडव्होकेट महेश धन्नावत.